पावसाच्या वातावरणामुळे Nandgaon Khandeshwar तालुक्यातील मोखड गावामध्ये हरभरा, कपाशी, तूर आदी पीक धोक्यात आले असून तुरीच्या तुराट्या झाल्या तर कपाशी मातीमोल झाली असून हरभरा पिकांवर मर रोग आला आहे. दोन वेळा फवारणी करूनही हरभरा पीक सततच्या पाऊस व दूषित वातावरणामुळे भाजल्यासारखे झाले आहे. मोखड येथील शेतकरी गोपाल वासुदेव गुल्हाने यांचे शेत सर्वे नंबर 99/1 ई मध्ये हरभरा पेरणी केली. त्यानंतर पीक चांगले बहारदार आले, परंतु निसर्गाच्या अवकृपेमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले. दोन फवारणीही केली, परंतु पिकासोबत शेतकऱ्याचा लागलेला खर्च पाण्यात गेला. शेवटी सदर शेतकऱ्याने गहू पेरणीच्या उद्देशाने हरभरा पिकात ट्रॅक्टर फिरवला. अशी परिस्थिती तालुक्यातील हरभरा, कपाशी, तूर उत्पादकांवर आली असून शेतकऱ्यांनी संबंधित तहसीलदार, कृषी विभाग यांना निवेदन देऊन योग्य तो मोबदला देण्याची मागणी करण्यात आली आहे. दुर्गेश सोळंके, Vidarbha news, Mokhad.